हा
ही व्हिडिओ पहा हा इथं अक्षरशः मुतत होता आणि हा मनुष्य खोटं बोलतोय आता पोलिसांना यांना यांना त्या त्या दिवशी राहुल्या सोलापूरकरला सोडलाय असाच त्याला नंतर त्या कोरटकरला सोडलाय तुम्हाला काय ठेका दिलाय का
दाखव की मला. आणि आणि तो सोलावर का फालतोय अरे बाबा मी कोण आहे आणि तो फालतू सोलापूर
अरे तो व्हिडिओ मध्ये दिसतो तुझा वास येतोय साहेबांसमोर म्हणून मारत नाही तुला भडव्या.
ए वरती चप्पल हो तुमच्या तेव्हा त्यांच्या साहेबांची वर्दीची इज्जत करून ठेवले तुम्हाला आतापर्यंत इथं आणून दिले
घ्या त्याला बाहेर घ्या बाहेर घ्या त्याच्या आईचा कुत्ता त्याच्या
काय निश्चित कारवाई झाली पाहिजे
नाही नाही यांना सोडायचं नाही
काय करत होते
यांना अजिबात
यांना लॉकरमध्ये
मुलाची
सोडतो हे उद्या
टाका आतमध्ये.
काय करत
महाराष्ट्राला कळलंच पाहिजे की हे भामटे यांना कोणी हक्क दिला
आणि एक मिनिट एक मिनिट नाही नाही एक मिनिट साहेब तिचे अल्कोहोल टेस्ट करा लागले अल्कोहोल टेस्ट करा
हा लगेच लगेच सरकार
नाही नाही मला नाही नाही मेडिकलला घ्या मेडिकलला
आपल्या हक्क्याला मी सोडलं नाही आम्ही मेडिकलला घ्या त्याला ससूनला चला
सरकार दवाखान्यामध्ये घ्यायला
दादा ते म्हणतात ना मुतले नाही
लगेच
अल्कोहोल टेस्ट करा आपल्या हक्क्याला मी सोडलं नाही आम्ही
नाही नाही मला नाही नाही मेडिकलला घ्या मेडिकलला
सरकार दवाखान्यामध्ये घ्यायला.
मेडिकलला घ्या त्याला ससूनला चला.
दादा ते म्हणतात ना मुतले नाही फॉरेन्सिक टीपला पाठवा मुतलाय का नाही मुत दाखवा तिथे.
लगेच.